Hello friends, welcome back to Fashion and Style. आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण खास गोल्डन रंगाच्या ब्लाऊजवर चर्चा करणार आहोत. गोल्डन ब्लाऊज प्रत्येक महिलेसाठी एक मस्ट have item आहे, जो कोणत्याही साडीला सहजपणे जुळतो. मग ती साडी साधी असो किंवा फॅन्सी साडी, गोल्डन ब्लाऊज सगळ्या प्रकारांच्या साड्यांवर मॅच होतो. गोल्डन ब्लाऊजसाठी प्रामुख्याने ब्रोकेड कापड खूप ट्रेंडमध्ये आहे. जर तुम्हाला काहीतरी हटके आणि ट्रेंडी हवं असेल तर तुम्ही गोल्डन नेटचा ब्लाऊजसुद्धा ट्राय करू शकता. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये नवनवीन आणि हटके डिझाईन्स उपलब्ध आहेत. शिवाय तुमच्या आवडीनुसार नेकलाईन आणि स्लीव्समध्ये देखील क्रिएटिव्हिटी आणून तुम्ही ब्लाऊजला अधिक खास बनवू शकता. तुमच्या पार्टीवेअर साड्यांसाठी फॅन्सी गोल्डन ब्लाऊज एकदम योग्य ठरेल. तसेच पैठणी किंवा सिल्क साड्यांसाठी गोल्डन ब्लाऊज हा परफेक्ट चॉईस आहे. आमच्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवीन ट्रेंड्स आणि टिप्स पाहायला मिळतील. त्यामुळे जर तुम्हाला फॅशनमध्ये नेहमी अप टू डेट राहायचं असेल तर फॅशन अँड स्टाईलला लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.